महाडमध्ये भर दिवसा रस्त्यातच वृद्धाचे दागिने केले लंपास. शहरातील रस्त्यावर भर सकाळीच एका 86 वर्षीय वृद्धाची दिशाभूल करून त्यांच्या अंगावरील हजारोंचे सोन्याचे दागिने हातोहात लंपास केल्याची घटना महाड शहरात नुकतीच घडली आहे. भर दिवसा झालेल्या या घटनेनं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड शहरातील चौदार तळे येथील रहिवासी मनोहर नारायण चौधरी हे 86 वर्षीय वयोवृद्ध गृहस्थ गुरुवारी 23 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास चौदार तळ्याकडून भाजी मंडईच्या रस्त्याने जात असताना न्यू साई हेअर सलून या दुकानाजवळ राखाडी रंगाचे हेल्मेट घातलेल्या, अंगावर तपकिरी शर्ट आणि निळी जीन्स पॅन्ट परिधान केलेल्या अंदाजे 40 ते 45 वर्षाच्या एका अज्ञात इसमानं राखाडी रंगाच्या दुचाकीवर येऊन त्यांना पुढे पोलीस आहेत, तपासणी चालू आहे, तुमच्या अंगावरील मौल्यवान दागिने रुमालात काढून ठेवा असं सांगितलं. त्यानुसार चौधरी यांनी आपल्या गळ्यातील 1.5 तोळे वजनाची सोन्याची चैन व बोटातील 2.5 ग्राम वजनाची सोन्याची अंगठी असा अंदाजे एकूण 45,000 रुपये किमतीचा ऐवज रुमालात काढून ठेवला. त्यानंतर चौधरी घरी आले असता त्यांनी रुमाल उघडून पाहिला तर त्यामध्ये त्यांचे दागिने सापडलेच नाहीत. तेव्हा आपली फसवणूक झाली असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्वरित याबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी सर्व परिस्थिती समजावून घेत त्या अज्ञात इसमाविरोधात भारतीय दंडविधान कलम 406, 420 नुसार गुन्हा दाखल केला. अधिकचा तपास सुरू आहे. भर दिवसा शहरातील रस्त्यावर वृद्धाच्या झालेल्या या फसवणुकीनं शहरातील ज्येष्ठ नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण दिसून येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.